ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत आणि साहित्यिक डॉक्टर Krishna Kiravale यांची हत्या झाली आहे. कोल्हापुरातल्या राजेंद्रनगर परिसरात असलेल्या माडा कॉलनीतल्या त्यांच्या राहत्या घरी हा खून झाल्याचं उघड झालंय. त्यांच्या घरी काम करणाऱ्या एका सुतारानं ही हत्या केल्याचा संशय आहे. या प्रकरणी प्रीतम पाटील नावाच्या व्यक्तीला ताब्यात सुद्धा घेतलं गेलंय. दरम्यान आंबेडकरी संघटनांनी आज कोल्हापूर बंदची हाक दिली आहे. तसंच किरवले यांच्यावर आज अंत्यसंस्कार सुद्धा होणार आहेत. बीड जिल्ह्यातल्या सिरसाळा इथल्या रहिवासी असलेल्या डॉक्टर किरवले हे शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभागाचे प्रमुख देखील राहिलेले आहेत. आणि अत्यंत धक्कादायक अशी ही बातमी आहे. रणजित माजगावकर आमचे प्रतिनिधी याविषयी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. रणजित, पोलिसांकडे प्राथमिक तपासणीमध्ये काही निष्पन्न झालेलं आहे का ज्या व्यक्तीला अटक केली त्यावरून?
काल साधारण साडेचार वाजता ही घडलेली घटना आहे. ही ही घटना त्याच परिसरात राहणाऱ्या प्रीतम पाटील याने या सुताराने केलेली आहे. त्यांच्या घरी फर्निचरचं काम चालू होतं, केलं होतं आणि याच्या पैशाच्या देवघेवीतून हा प्रकार झाला होता असं स्वतः प्रीतमने पोलिसांना सांगितलेलं आहे. त्या दृष्टीने सध्या तपास चालू आहे. आंबेडकरी विचार प्रवाहातला एक मोठं व्यक्ती यांची हत्या झाल्यामुळे संपूर्ण राज्यातले जे विविध मान्यवर आहेत, या चळवळीत काम करणारे जे लोक आहेत, नेते आहेत, ते आज कोल्हापुरामध्ये दाखल होत आहेत. आणि मी या ज्या परिसरात उभा आहे हा बिंदू चौक, या बिंदू चौकामध्ये साधारण साडे अकरा नंतर शोकसभा सुरू होणार आहे. साधारण रामदास आठवलेंपासून तळागाळातले कार्यकर्ते, दलित संघटनांचे नेते या परिसरात येणार आहेत आणि साधारण दोन वाजल्यानंतर डॉक्टर Krishna Kiravale यांची अंत्ययात्रा निघणार आहे आणि त्यानंतर त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. मात्र एकूणच पोलिसांनी पोलिसांच्या ताब्यात असलेला प्रीतम पाटील याच्याकडे पोलीस कसून चौकशी करतायत. पैशांच्या व्यतिरिक्त आणखी कुठले कंगोरे या हत्येला आहेत का, आणखी कोणी यामध्ये सहभागी आहेत का, याचा कसून पोलीस तपास करतायत. आणि आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी मात्र ही मागणी लावून धरलेली आहे की केवळ पैशांची देवघेव नसेल, इतर कुठली कारणं आहेत का ती शोधा आणि त्यानंतरच तुम्ही मीडियासमोर किंवा इतर जनतेसमोर तुम्ही आपलं म्हणणं मांडा. त्यामुळे पोलीस आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये कालपासून एक मोठा संघर्ष किंवा एक मोठा वाद निर्माण झालेला आहे. आज मात्र आंबेडकरी जनतेने कोल्हापूरकरांना शांततेचं आवाहन केलेलं आहे आणि त्यामुळं आता या परिसरामध्ये आता शोकसभेची तयारी सुरू आहे आणि काही वेळामध्ये इथं शोकसभा सुरू होईल.
नक्कीच रणजित, आणि कदाचित याच पार्श्वभूमीवरती आज कोल्हापूर बंदची हाक सुद्धा देण्यात आलेली आहे. धन्यवाद तू दिलेल्या या माहितीबद्दल.